नमस्कार. हो का मित्रांनो, कसं गावाकडं आता काल आमच्या जावयांनी सारी ज्वारी काढली, तर त्यांना म्हणलं आज हुरडा पार्टी करावं म्हणलं.
हुरडा पार्टी.
हा हो का, बघा त्यांना, हो का जवळ जाऊन दाखवतो कसं चाललंय. हो का, हो का आमचे जावई, हो का, हो का, हो का ताटात घेऊन उगं जोरदारमध्ये चाललंय.
ज्वारी काढून घेतली आणि हुरडा चारताय.
मग आता ज्वारी काढून नाही, मग आता काय कोणी काढायची आमची ज्वारी? आ हो का, हो का इथं होळी चालली, हो का हुरड्याची. हो का आमची बहीण बी, हो का हुरडा चोळती बी खाती बी. इकडली मेहुणे आमचे, हो का, हो का कसे चोळले त्यांनी बघा, तुम्हाला दाखवतो. हो का जोरदार झाली एकदम. इकडं आमच्या बादशा बसलेल्या आहेत, हो का जेवायला बसले, हुरडा खातेत ना. खावा खावा खावा. काल ज्वारी काढली ना त्यांनी. ठीक आहे, आमचे भाऊ बी आहेत, हुरडा खाते ती काय हुरडा खायचं काम चाललंय. हो का आमचे मेहुणे इकडं, हे मेहुणे हे काय हात जोडतात भाऊ, आम्हाला काय हात जोडायचे आता.
काल ज्वारी काढून
मग आता ज्वारी काढावंच लागते ना, मग आता कोण काढणार? पाहुण्यांनी नाही काढ लागायचे तर कोण काढणार?
कालचा त्रास पडलाय म्हणून हात जोडतात आज.
<laughs>
ए, घ्या.
निघतो आम्ही आता,
पूर्ण घ्या.
आ
आम्ही निघतो आता. झालं, ज्वारी काढली, हुरडा खाल्ला.
<laughs> मग अजून काय कसर राहिली का?
हा तसंच.
आता खोडायचं कोणी?
मग रमा मासे आणतो मला पाच किलो.
हा मासे आणू आज खायला.
हा हा
आता नको.
हा
मासे म्हणायचा म्हण.
मासे मासे बिगवनचे मासे आणू ना.
हा.
बिग हा हा मग रावा रावा रावा.
मासा वय मग थांबतो भाऊ.
<laughs> पाहुणा लय माशाला हावरी. <laughs> चला मित्रांनो, बघा हो का असे गावाकडं हुरडा पार्टी चालली छानपैकी. तुम्ही बी अशीच करावा हुरडा पार्टी, एकत्र यावावे सगळ्यांनी. ते आमचे मेवणे थोडे थोडे बोलते, जास्त नाहीत बोलत ना. हे आमचे हिकाडे मेवणे जास्त बोलतात. हा ते आमच्या सोबतच होते ना बरेच दिवस, त्याच्यामुळं. चला थांबतो मित्र, भेटू आपण पुढच्या चॅनलवरती. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद मित्र.
जा सोडून.